मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ट्रेक इन मराठीच्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला थंबनेलवरून तर कळालेच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती असणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेचा जो डिसेंबरचा हप्ता होता ना, त्याचे आता वितरण चालू झालेले आहे. याच्याविषयी अपडेट महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याच्यामुळे आणि काही जणांना पैसे आलेले सुद्धा आहेत आणि काही जणांना आजच्यापासून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. ते पैसे तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. आज पैसे ज्यांचे नवीन आधार सेटिंग झाले होते त्यांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. तुमच्या खात्यात पैसे आले का तुम्ही नक्की जरूर चेक करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपले Trek in Marathi YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.